नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून अमनोरा स्कूल सतत फीमध्ये वाढ करत आहे. तरीसुद्धा पालक शाळेने ठरवून दिलेली फी भरत होते. या फी वाढ विरोधात अमनोरा पालक 2 ते 2.5 वर्षापासून आंदोलन करत आहेत. या शाळेची सरकारी अधिकाऱ्यांकडून चौकशी सुद्धा झाली. तसेच सर्व अहवाल हे शाळेच्या विरोधात असूनही अमनोरा स्कूल वारंवार कायदेभंग करत आहेत. मागच्या वर्षी व या वर्षी जी फी पालक भरत होते ती शाळेला मान्य नाही. शाळेला फी मान्य नसल्यामुळे अमनोरा स्कूलने मुलांना शाळेतून काढण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात माननीय शिक्षण मंत्री विनोद तावडे, शिक्षण अधिकारी व पालक यांच्यात मुंबईत बैठक झाली. या बैठकीत शाळेला स्पष्ट सांगितले होते की शाळेतून कोणत्याच मुलांना काढता येणार नाही. परंतु सुनावणीचा निकाल येण्यापूर्वी शाळेने 20 मार्च रोजी पालकांच्या घरी बाय पोस्टद्वारे ट्रान्सफर सर्टिफिकेट पाठवले. या विरोधात अमनोरा पालकांनी 21 मार्च रोजी शाळेसमोर आंदोलन केले. या आंदोलनात शाळेतील विद्यार्थ्यांनी व पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन शाळेविरोधात घोषणाबाजी केली.
मी सोनल कोदरे, अमनोरा पालक. आज आमच्या पालकांबाबतीत एवढं दुर्दैव आहे की जे शाळेला आपण मंदिर म्हणतो आणि जिथं शिक्षक लोकांना आपण एक गुरुप्रमाणे हे करतो, पण आम्ही पालकांचं आज एवढं दुर्दैव आहे की आम्हाला आज शाळेच्या विरोधात जाऊन घोषणा आणि प्रिन्सिपलच्या विरोधात जाऊन घोषणा द्याव्या लागत आहेत. शाळेची मान्यता शाळा 2010 मध्ये जी सुरू झालेली आहे, तर शाळा ही मान्यता न घेता 2010 ते 2018 पर्यंत चालू आहे. आमच्याकडनं फी वसुली जोरात सुरू आहे. म्हणजे सगळा हा अंधाधुंदी आणि इलिगली हा प्रकार सगळा सुरू आहे. तरी शाळेचं म्हणणं असं आहे की आम्ही पालकांनी सगळ्यांनी शांत बसावं, ते जे करता आहेत ते त्यांना करून द्यावं, आमची लूटमार जी चालवली आहे ती करून द्यावी आणि आम्ही शांत बसून त्यांना ते पैसे द्यावेत. पण आम्ही आता हे पालक हे ऐकणार नाहीये. त्यांनी आमच्या मुलांच्या TC काढल्या आहेत, तरीही त्यांना आमच्या मुलांना 8 तारखेला शाळेत घ्यावंच लागणार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज ह्या गोष्टी करत आहोत.
मी अमनोराची पालक बोलत आहे की काल आम्हाला 20 तारखेला मुलांना हे ट्रान्सफर सर्टिफिकेट आलेलं आहे की जे section right to education act मध्ये सांगितलेलं आहे की सेक्शन 16 आणि 17 मध्ये सांगितलं आहे की 14 वर्षापर्यंत मुलांना शाळा ही बाहेर काढू शकत नाही, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. तरी सुद्धा हे शाळेनं जाणीवपूर्वक आणि हेतू पुरस्कार केलेला आहे.
481 बच्चों को उन्होंने आज टीसी भेज दिया है, ट्रांसफर सर्टिफिकेट, उनको स्कूल से निकाल दिया है। ये किस वजह से? सिर्फ फीस ना देने की वजह से। और ऐसा भी नहीं कि फीस नहीं दी गई है, उनको लेजिटिमेट फीस पूरी पे की गई है with all the letters and all the instructions given by the government. उसके बावजूद भी उन लोगों ने ये स्टेप लिया है। मिस्टर विनोद तावड़े सर से भी हमारा अनुरोध है कि वो इस चीज को जल्दी से जल्द देखे, इसमें अपना हस्तक्षेप करे और ये बच्चों का टीसी स्कूल से वापस दिलवाने में पेरेंट्स की मदद करे।
नियमाच्या हिशोबाने फक्त 2च टर्म फीज घेतल्या गेल्या पाहिजेत, पण त्या आमच्या 3 टर्म फीज घेतल्या, ज्याच्यामध्ये 20 ते 25 हजार रुपये शाळा आमच्याकडून तसेच जास्त घेते. ॲन्युअल फीज आणि एक्स्ट्रा करिक्युलर फीज या हेडरखाली अनअप्रूव्ह हेडर असून त्याच्यामध्ये आमच्याकडून 10 ते 12 हजार रुपये शाळा आमच्याकडून जास्त घेते. या फीजचं कुठल्याही प्रकारचं जस्टिफिकेशन आजपर्यंत शाळेने आम्हाला दिलेलं नाही आहे. आणि जेव्हा आम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवला त्यावेळेस त्यांनी सेम फी 3 इन्स्टॉलमेंटमध्ये केली, 2 टर्म फी करून त्याला 3 इन्स्टॉलमेंटमध्ये केलेली आहे.
EPTAचं फॉर्मेशन जे केलेलं आहे शाळेने, हे पूर्णपणे इलिगल केलेलं आहे. नियमांचं कुठलंही पालन न करता स्वतःच्या मनाने EPTA members त्यांनी चूज करून EPTA formation करून त्यांच्याकडून फी अप्रुव्हल घेतलेले आहे.